मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आपण आलेले आहोत तुमसर येथील मोठा बाजारापासून जे शिवराकडे रस्ता जाते त्या ठिकाणी. इथं रस्ता उरला नाही, नुसता खड्डा आहे. तुम्ही बघत आहात या ठिकाणी कशा प्रकारे रस्ता नाही तर खड्डे दिसतात. पहा तुम्ही, हे जे चित्र दिसत आहेत किती विचित्र आहे. या खड्ड्यावरून जे तुम्ही खड्डा पाहता, दोन दिवसापूर्वी एक परिवार जात होता, मागे एक महिला बसली होती आणि तिच्या हातामध्ये बाळ होता. गाडी एवढ्या जोरामध्ये वर उसळली की तो बाळ खाली पडला. अनुचित घटना घडली नाही, परंतु धोका टळला. अशा प्रकारे इथं व्यवस्था असूनही प्रशासन लक्ष देत नाही. नागरिक त्रासलेले आहेत, स्वतःहून त्या दगड आणून टाकतात त्या खड्ड्यामध्ये. तरीही थोडी नाही जनाची प्रशासनाने थोडी मनाची तरी शरम ठेवायला पाहिजे, पण तीही त्यांनी ठेवलेली नाही. पूर्ण रस्ता हा खड्डामय झालेला आहे. हा बघा, बोरिंग जवळ पूर्ण रस्ता खाली गेलेला आहे. प्रशासनाने त्वरित यावर दखल घ्यायला पाहिजे. जेव्हा कमी असते तेव्हा दखल घेत नाही, जर एखाद्याचा जीव जाईल तेव्हा प्रशासन दखल घेईल का, असाही प्रश्न निर्माण करण्यात येत आहे. सिवरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या देवसरा येथे बारा ऑगस्टच्या रात्री तीन वाजताच्या दरम्यान दोन युवक सुरेंद्र बघेल यांच्या घरी चोरीचा प्रयत्न करताना दिसले. गावातील काही युवकांनी यांचा प्रयत्न. तुमसर शहरातील लोटन पोहा मिल जवळून तामसवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या वळणावर मोठा भगदाड पडलेला आहे. यावर नगरपालिकेने सिमेंटचे झाकण घालून त्याला आणखी धोकादायक केले आहे. तुम्ही पाहू शकता किती धोकादायक आहे, तरी यावर नुसते तात्पुरते उपाय केले जाते, पण नगरपालिका कोणताही कायमस्वरूपी उपाय करत नाही. बीबीजी न्यूजने यापूर्वी याबाबत माहिती प्रसारित केली तरी स्थिती जैसे थे वैसी आहे. नागरिकांनी त्वरित यावर कायमस्वरूपी उपाय करण्याची मागणी केली आहे.